नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हे. दुधोंडी येथील पस्तीस वर्षे वहिवाटीचा रस्ता एका रात्रीत चोरीला गेल्याचा प्रकार शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिला. सांगली जिल्ह्यात दुधोंडी गावात दोनशेच्या वर शेतकऱ्यांचा जाण्या येण्यासाठी व ऊस वाहतुकीचा रस्ता पस्तीस वर्षे वहिवाटीचा होता. परंतु याच गावातील साळुंखे नामक शेतकऱ्याने दोनशे शेतकऱ्यांचा वहिवाटीच्या रस्त्यावर एका रात्रीत अतिक्रमण करून बुलडोझरने उकरून रस्ता बंद करून यामध्ये ऊस पेरला आहे. असा प्रकार गेल्या काही महिन्यापूर्वीही यांनी हा रस्ता बंद करून शेतकऱ्यांची व शालेय मुलाची अडवणूक केली होती. या प्रकरणी तहसीलदार यांना बोलावून सदर रस्ता मोकळा केला होता, परंतु त्याने जाणीवपूर्वक हा रस्ता स्वतःच्या ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी संतप्त शेतकऱ्यांनी एकत्र येऊन याच रस्त्यावर आंदोलन केले. जर या रस्त्याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष न घातल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मोठ्यांदा मोठ्यांदा बोला.
आम्हाला वाट दिलीच पाहिजे.
प्रशासनाने लक्ष दिले, आमचा रस्ता मोकळा. प्रशासनाने लक्ष दिलंच पाहिजे.
आमचा रस्ता मोकळा झालाच पाहिजे. रस्त्याचा विकास झालाच पाहिजे. रस्त्याचा विकास झालाच पाहिजे.
आमचा रस्ता झालाच पाहिजे. आम्हाला न्याय
रस्त्याचा विकास झालाच पाहिजे. रस्त्याचा विकास झालाच पाहिजे. रस्ता आमचा झालाच पाहिजे. रस्ता आमचा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
रस्ता आमचा
झालाच पाहिजे.
रस्ता आमचा
झालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
रस्त्याचा विकास रस्त्याचा विकास झालाच पाहिजे. रस्ता चालू झालाच पाहिजे. रस्ता आमचा झालाच पाहिजे. रस्ता आमचा झालाच पाहिजे.
गावचा रहिवासी आहे. माझं गाव दुधोंडी आहे. माझं नाव अनिल तानाजी देवळकर. अं, दुधोंडी अं, कुंडल रोडला माझं जमीन आहे, क्षेत्र आहे रेल्वे फाटकाजवळ, आणि इथून आत रस्ता आमच्या रानासाठी जातो. या हा रस्ता कित्येक वर्ष झाली या रस्त्याला त्रास चालूच आहे आम्हाला शेतकऱ्यांना सगळ्या.
हम्म.
आणि हा रस्ता चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालं कायमस्वरूपीचा कायमस्वरूपीच्या वहिवाटीचा हा रस्ता आहे.
हम्म.
परंतु गेले चार पाच वर्ष झाले या रस्त्याला येथील काही म्हणजे एक दोन शेतकऱ्यांनी किंवा ह्यांच्या मागे काही राजकीय कुणाचा दृष्टिकोन असेल काय असेल, हा रस्ता वारंवार बंद केला जातो.
हम्म.
या गेल्या वर्षी पण हा रस्ता बंद केला होता.
हम्म. आज काय पोझिशन आहे या रस्त्याची?
आज काय परवा दिवशी रात्री हा रस्ता अचानकच बाहेरली काय तर बाहेरली काहीतरी लोक आणली होती यांनी कोणी, आणि जे सी बी काय म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आणून हा रस्त्याचे मुरुम बाहेर साईडला काढून ह्याची मेहनत करून ह्यात ऊस लावून रातोरात रस्त्याची चोरी झालेली आहे.
हां हां हां.
माझं नाव सुभाष महादेव साळुंके. मी ह्या रोडवरचा एक ऊस उत्पादक आहे. त्यानंतर मी माझं वय आत्ता बासष्ट वर्ष आहे. हा रस्ता जवळजवळ ब्याऐंशीपासून हा रोड चालू आहे. रोड चालू आहे. सर्वांनी एकमेकाच्या सहकार्यानं, शेजापाजाऱ्यांच्या, इथल्या जमीनदारांच्या सहकार्यानं चालू आहे. पण या रस्त्याची झळ ही प्रत्येकानं सोसली तर त्याला प्रत्येकाला तिची गरज आहे आणि प्रत्येकानं झळ सोसली तर हा रस्ता शासन सुद्धा आपल्या मागं पावला पाऊल ठेवून आलं पाहिजे आणि येणार. पण प्रत्येकानं सारखं जर त्याला चिमूट घेत बसलं तर त्याचा काही उपयोग नाही.
माझं माझं नाव अक्षता शरद ठीक. मी ठीक वस्ती इथं राहते. अ, इथून आम इथून आमच्या इथून कॉलेज इथं जवळ आहे, मी दहावीला आहे. परंतु इथं रस्ता ही केल्यामुळे आम्हाला तिकडून लांब फिरून जावं लागते पाच किलोमीटर. अ, लहान मुलांची स्कूल बस येत नाही, त्यामुळे त्यांचंही नुकसान होत आहे.
हम्म.
यासाठी आम्हाला आमचा रस्ता लवकर मोकळा करून पाहिजे आहे.
हम्म.
असं आमचा रस्ता चोरीला गेलेला आहे.